नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय कणकवलीला. आज एक स्पेशल दिवस आहे, कारण आज काय आहे सांग ओवी, आज कुठे चाललोय आपण?
आज माझ्या बक्षीस वितरण आहे कणकवलीत.
आज ओवीचा एस टी एसचा रिझल्ट लागलेला परवा, त्याचा आज बक्षीस वितरण आहे. तिच्या तिचा हा पहिलाच एवढ्या मोठ्या स्टेजवरती तिचा सत्कार समारंभ आहे, त्यासाठी आम्ही चाललोय. या आधी तिचे दोन बक्षीस वितरण झालेले आहे, एक होता पुण्याला आणि एक होता रायगडला, पण आम्हाला काही कारणास्तव तिकडे जायला भेटलं नाही, त्यामुळं आज म्हटलं आपण जाऊया. आणि ओवीची खूप इच्छा होती. आजचा सत्कार समारंभ हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांच्या हस्ते होणार आहे. आम्ही आज जरासं लेटनंच निघलोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आज फाटक नाही लागलं, नाहीतर दरवेळी फाटक लागलेलं असते, त्यामुळे आमचे पंधरा मिनिटं त्यात जातात. तुला कसं वाटतंय का आज सत्कार समारंभ आहे?
मला खूप मस्त वाटतं.
करायचं. आम्ही आता कणकवलीमध्ये पोहोचलोय. फायनली आम्ही कार्यालयावरती पोहोचलो, पण तिथं गेल्यानंतर समजलं की अजून पालकमंत्रीच अजून आले नाहीत, त्यामुळे आम्ही खूप खुश झालो. खुश होण्याचं कारण की हा समारंभ साडेदहा वाजता सुरू होणार होता आणि आम्ही पोचलो होतो बारा वाजता. आम्ही गेल्या गेल्यास पालकमंत्र्यांचं आगमन झालं, काही लोकांची भाषणं झाली आणि बक्षीस वितरण समारंभ पार पडला. बक्षीस घेतल्या घेतल्या आम्ही घरी निघालो, कारण ओवीला ताप आला होता.
माझा एस टी एसमध्ये नंबर आल्यामुळे मला हे गोल्ड मेडल आणि सर हे सर्टिफिकेट आणि हे पैसे भेटलेत. हे किती रुपये आहेत ते चला आता मला हे पैसे भेटलेत ना, त्यात किती रुपये आहेत चला आपण बघूया.
मी दोनशे रुपये असणार.
दोनशे रुपये असतील, दोनशे तीनशे असतील,
नाही, दोन नोट आहेत,
मग दोनशे, शंभर शंभरचे दोनशे.
दोनशे.
पाचशेच्या दोन नोटा.
शपथ.
हे मला हजार रुपये भेटलेले आहेत.
ए, रात्री पार्टीची आमची सोय झाली.
रात्रीची आमची पार्टीची सोय झाली.
रात्री आज पार्टी ओवीकडून.
बाबा तुम्ही द्यायची पार्टी आज आम्हाला, कारण परीक्षेचा अभ्यास मी घेतलाय आणि परीक्षा तिने सोडवल्या, त्यामुळे तुम्ही आज आम्हाला पार्टी द्यायची.
ओके, ठीक आहे.
देणार ना नक्की? प्रॉमिस?
प्रॉमिस.
गाडीमध्ये हवा भरण्यासाठी इथे थांबलो तर हा बघा कानात हेडफोन होते आणि मोबाईलमध्ये बघून एकटाच हसत होता.
त्याला ऐकू हेडफोन घातल्यामुळे ऐकू.
ए, ए, काय काय कानात घालून बसलास काय?
काय? गाडीमध्ये हवा भरली आणि पेट्रोलही टाकलं आणि आम्ही निघालो घरी. वैभववाडीमध्ये पोचताच ओवीला लागली भूक. म्हटलं चला काहीतरी खाऊया. मग आम्ही गेलो नाश्ता करण्यासाठी. ओवीच्या बाबांनी नॉनव्हेज बर्गर आणि मी व्हेज बर्गर घेतलं आणि ओवीसाठी आम्ही फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलं. त्यानंतर आम्ही दोन तीन फोटोही काढले. ओवीसाठी किंडर जॉय घेतलं आणि आम्ही निघालो घरी. आजचा दिवस खूप मस्त गेला. ओवीही आज खूप खुश होती आणि आम्हालाही खूप आनंद झाला होता. असंच यश कायम माझ्या बाळाला मिळू दे.